इथं असणार आहे.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर बऱ्याचशाच ताईंचं बुकिंग चालू आहे. तर लक्ष्मीच्या मूर्तीचं बुकिंग आणि स्वामींच्या मूर्तींचं बुकिंग चालू आहे. तर आपली वेबसाईटचं काम झालेलं आहे. श्री स्वामी समर्थ ताई, लक्ष्मी मातेची मूर्त्या बऱ्याचशाच ताईंनी ऑर्डर केलेल्या आहेत. तर लक्ष्मी मातेची कालच्या बघा पूजेमध्ये मूर्ती होती नीता ताई, सॉरी दिव्या ताईंची.
थांब की लाईट लावू.
पटापटा लाईव्ह जॉईन करा, तुम्हाला लक्ष्मी मातेच्या मूर्त्या आजच्या लाईव्हमध्ये बघायला मिळतील. त्याचबरोबर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि बुकिंग करा. श्री स्वामी समर्थ ताई, बऱ्याचशाच ताई स्वामींची सेवा करतायत, स्वामींचा अभिषेक करतायत, स्वामींचा जप करतायत आणि बऱ्याचशाच ताईंचं एकच मत असतं की लवकर फळ पाहिजे. स्वामींची सेवा आम्ही महिना झालं करतोय तरी आमच्या घरामध्ये आम्हाला फरक पडत नाही किंवा आमचे संकट कमी होत नाहीत, असं बऱ्याचशाच ताई म्हणतात. तर स्वामींच्या सेवेमध्ये सातत्य ठेवावं लागतं, स्वामींची सेवा ही निस्वार्थ करावी लागते. योग्य वेळेवरती तुमचे सगळे प्रश्न सुटतात, पण त्यासाठी सेवेमध्ये सातत्य असणं खूप गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ शिल्पाताई,
तिच्यावर फोकस करू.
ताई, माझ्या आशीर्वादापेक्षा स्वामींचा आशीर्वाद घ्या, स्वामींची कृपा प्राप्त करा. तुम्ही जो काही व्यवसाय चालू केलाय त्याच्यामध्ये सातत्य, प्रामाणिकपणा आणि कष्ट आणि आपल्या गुरुची साथ ह्या तीन चार गोष्टी आपल्याला जमल्या तर आपल्या आयुष्यामध्ये कोणताही बिझनेस हा चांगलाच चालतो. तुमच्या मुलाचा बिझनेस नक्की चांगला चालेल. ताई, एक रिक्वेस्ट होती. तर लक्ष्मी मातेची मूर्ती आपल्याकडं मिळते. आता वेबसाईट थ्रू भरपूर बुकिंग होते बरं का. बऱ्याचशाच ताई वेबसाईटच्या माध्यमातून भरपूर गोष्टींचं बुकिंग करतायत. swamimurtiart डॉट कॉम ही आपली वेबसाईट आहे स्वामी मूर्ती आर्टची. त्याच्यावरती बऱ्याचशाच ताई बुकिंग करतायत. स्वामींच्या मूर्ती असतील, स्वा देवी देवतांच्या मूर्त्या, ब्रासचं साहित्य. श्री स्वामी समर्थ ताई. स्वामी जसे माझ्या पाठीशी आहेत तसे तुमच्या सर्वांच्या पाठीशी सुद्धा स्वामी आहेत. स्वामींची कृपा मिळवण्यासाठी स्वामींचं नामस्मरण, स्वामींची सेवा करा. मला ना पर्स नजर लागण्यासाठी काकू नजर बट्टू द्या. नजर तुम्हाला लागते असं प्रत्येक प्रत्येकाचं मत आहे. तुमचा व्यवसाय आहे, उद्योग नवीन आहे किंवा बऱ्याचशाच गोष्टी तुमच्यासोबत घडतात, असे बरेचसेच अनुभव मी ऐकलेले आहेत. एक नजरबट्टू जे आहे ते नजर यंत्र आहे, ई व्ही एल असं त्याला म्हणतात. तर ते तुम्ही जे तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या व्यवसायामध्ये पाठीमागच्या असं बाजूला तुम्ही म्हणजे आपण जेव्हा व्यवसायामध्ये एंट्री करतो आतून बाहेरून आत, तेव्हा असं मेन डोअरला तुम्हाला तो नजरबट्टू लावायचा आहे. त्या नजरबट्टूने सुद्धा भरपूरसा फरक पडतो बरं का. तुम्ही एकदा नक्की घ्या. आपल्याकडे सुद्धा तो नजरबट्टू आहे. आता बऱ्याच दिवसापासून बऱ्याच त्याचे प्रश्न असतात, व्यवसाय उद्योग चांगल्या प्रकारे चालत नाही किंवा चालतोय तो व्यवसाय अचानक चालण्याचा बंद होतो, तर अशा वेळी आपल्या व्यवसायाला नजर किंवा काहीतरी वास्तुदोष किंवा वाईट शक्ती असते, तर हा नजरबट्टू आहे.
ऐका ना, त्या व्ही एक्सप्रेसमध्ये असे नंबर. तर हा नजरबट्टू आहे. तुमचा व्यवसाय उद्योग चालत नाही तर तुम्ही हा घेऊ शकता. पाचशे पन्नास रुपये ह्याची किंमत आहे आणि हा सगळ्यात मोठा आहे. साईज अकरा ते बारा इंच आहे. आणि हा जो तुम्ही बघताय हा ओरिजिनल नजरबट्टू आहे बरं का. ह्याच्यामध्ये छोट्या साईजचे बरेचसेच मागतात, पण असाच तुम्ही मोठा ठेवा, कारण कसं आहे की बाहेरच्या येणाऱ्याची नजर ह्या ठसठशीत नजरबट्टूवरती पडावी. तर हा जो नजरबट्टू आहे तुम्ही अगदी तुमचा व्यवसाय जर समजा असा मेन एंट्रन्स आहे तर इथं असं तुम्ही लावू शकता. हे बघा, असं तुम्ही लावू शकता, कारण वाईट नजर, वास्तुदोष किंवा वाईट शक्तींपासून संरक्षण हे नजरबट्टू करतं तुमचं. त्यामुळे हा ई व्ही I असं याला म्हणतात, ह्याला नजरबट्टू नजरदोष असं सुद्धा यंत्र सुद्धा म्हणतात. त्यामुळे हे आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का. ज्या ताईंना हवं त्यांनी घ्या. तुमच्या व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये, अगदी तुमच्या घरामध्ये सुद्धा बघा, अचानक एखादी व्यक्ती निगेटिव्ह येऊन गेलं, तुमच्या घरामध्ये वादविवाद होतो किंवा काही ना काहीतरी हानी होते, असं बऱ्याचदा होतं. तर अशा वेळी बघा हा नजरबट्टू अगदी तुमच्या मेन दरवाजामधून एंट्री जेव्हा करतो त्याच्या बरोबर समोर लावायचा आहे. ही वाईट शक्ती, वाईट नजर खेचून घेण्याची शक्ती आणि ताकद ह्याच्यामध्ये असते आणि वाईट शक्ती वाईट नजरेसाठी काम करतं. तर ह्याला नजरबट्टू असं म्हणतात. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. आपल्याकडे हा नजरबट्टू उपलब्ध आहे. नवीन व्यवसाय उद्योग असेल तसंच तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी, अशांतता नेहमी असते किंवा सारखा वादविवाद होतो, अशाने हा नजरबट्टू नक्की घरामध्ये लावा. तुमचं वाईट शक्तीपासून, वाईट नजरेपासून, वास्तुदोषापासून संरक्षण करायचं काम हा नजरबट्टू करतो. त्यामुळे नजरबट्टू असं म्हणतात. ज्यांना हवा तरी लवकरात लवकर हा नजरबट्टू ऑर्डर करायचा आहे. त्याचबरोबर बघा, अजून कोणाचे काही प्रश्न आहेत का? ताई लक्ष्मीची मूर्ती कितीला आहे? ही लक्ष्मीची मूर्ती जी आहे ते तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला डिटेल्स मिळतील. पितळेमध्ये आहे आणि ही भरीव आहे. आपल्याकडल्या मूर्त्या कोणत्याही पोकळ नसतात, सगळ्या मूर्त्या भरीव, चांगल्या क्वालिटीच्या मूर्त्या आपल्याकडे ब्रासच्या म्हणजे प्युअर पितळेच्या मिळतात. त्यामुळे बघा असं कमळ आहे, कमळ आसनावरती लक्ष्मी माता विराजमान आहे. तर ही एका ताईंची बुकिंगची आहे बरं का. कुरिअरचं पॅकिंगचं काम चालू आहे, पण मी तुमच्यासोबत रोजचं कसं असतं की प्रत्येकाचा कॉल रिसीव्ह करणं शक्य नाही आहे, त्यामुळे तुमच्याशी संवाद साधणं होत नाही.
भारतामध्ये येतं का? दीडशे पर के जी.
त्यामुळे मी नेहमी लाईव्ह येते आणि लाईव्ह माझा जॉईन करण्यासाठी चॅनेलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, खाली बेल आयकॉनचं छोटंसं बटन आहे त्याला प्रेस करायचं आहे, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येईल तेव्हा तेव्हा तुम्हाला त्या लाईव्हचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. तरी लक्ष्मी मातेची मूर्ती आहे. त्याचबरोबर बघा, तीन चार दिवसापासून आशीर्वाद मुद्रेमध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्त्यांचं बुकिंग चालू आहे. कारण हा छोटा साईज आहे, अगदी तुम्ही तुमच्या गाडीमध्ये सुद्धा ही स्वामींची मूर्ती ठेवू शकता.
तर ही स्वामींची आशीर्वाद मुद्रेमधली मूर्ती आहे, खूप सुंदर आहे. पाठीमाग बघू शकता असा लोड आहे आणि ह्याला तुम्हाला नित्य अभिषेक जरी करायचा असेल तरी चालतो. ह्याचा कलर वगैरे कोटिंग वगैरे अजिबात जात नाही. एवढ्या चांगल्या क्वालिटीच्या स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर ह्याचा साईज आहे तो पाच इंच आहे. ज्या ताईंना आशीर्वाद मुद्रेमध्ये स्वामींची मूर्ती हवी आहे त्यांनी लवकरात लवकर बुक करा. व्हॉट्सअपला मेसेज करा आणि मेसेज करताना तुमचा ॲड्रेस नक्की शेअर करा, कारण ॲड्रेस पिनकोड शेअर केल्यामुळं तुम्हाला शिपिंग चार्ज सकट तुम्हाला टोटल सांगता येते. तरी स्वामी समर्थ महाराजांची आशीर्वाद मुद्रेमध्ये सुंदर आणि गोड अशी मूर्ती आहे. तर ह्याच्यामध्ये एक अजून एक आहे, ती छोटी आहे, ती तीन इंचाची आहे आणि ही पाच इंचाची आहे. ओंकार, तीन इंचाची मूर्ती आणि तिथं बघ लक्ष्मी समोर ठेवलेली आहे बघ. स्वामी समर्थ महाराजांची तीन इंच मूर्ती ज्या ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा ही छोटी आहे, हा साईज जो आहे तो छोटा आहे, तीन इंचाचा, पाठीमागं लोड आहे. ही लोड आसनवाली तीन इंचाची.
बावीसशे किलोमीटर.
वाव ताई, मूर्ती खूप छान आहे, धन्यवाद ताई. तर ह्या अशा स्वामींच्या मूर्त्या तुमच्या कारमध्ये, तुमच्या गाडीमध्ये किंवा तुम्ही अगदी घरामध्ये सुद्धा ही तीन इंचाची मूर्ती छोटीशी ठेवून पूजा करू शकता.
बावीसशे ना? चारशे, दोनशे, तीनशे, तीनशे, साडेचारशे.
फक्त ह्या मूर्तीला वस्त्र वगैरे घालता येत नाहीत, कारण ऑलरेडी स्वामींना वस्त्र आहेत.
बावीसशे किलोमीटर दोनशे धरा शिपिंग पॅकेज.
तर सुंदर अशी ही मूर्ती आहे स्वामी समर्थ महाराजांची. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा गणपती बाप्पा, आता सर्वांचे आवडते, ह्यांचं पण बुकिंग चालू आहे. तर हे श्री गणेशा बघू शकता, खूप क्यूट आणि गोड आहेत बरं का. अगदी आपल्या घरामध्ये आपण छोट्या मुलांना सुद्धा अशा मूर्त्या आवडतात बाप्पांच्या. तर हातामध्ये मोदक आहे, साईडला बघा उंदीर मूषक आहे आणि खूप सुंदर अशी बघा शेंडी घातली बाप्पांनी. खूप गोड अशा बाप्पांच्या मूर्त्या सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत बरं का. बऱ्याच दिवसापासून ताईंना अशा मूर्त्या हव्या होत्या कोणाला गिफ्ट देण्यासाठी किंवा कोणाला तुम्हाला भेट द्यायची असेल त्यासाठी सुद्धा ह्या खूप सुंदर आणि गोड मूर्त्या आहेत बरं का. कारण ह्याचं काम जे आहे ते खूप कोरीव आहे बरं का. तुम्ही ह्याचा कोरीवपणा बघा, कारण कसं असतं फक्त मूर्ती असणं आणि ह्याला बघा माळ अलंकरित केलेला आहे, बाजूबंद आहे, छानसं पैंजण आहे, खूप सुंदर अशा बांगड्या आहेत आणि बाप्पांची मूर्ती ही रेखीव आणि कोरीव आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ही बाप्पांची मूर्ती ऑर्डर करायची आहे. मोदकवाली आहे, गाय वासरूवाली आहे, त्यासोबत सिंहासनावरती विराजमान असणारे बाप्पा आहेत, उशी घेतलेली सुद्धा बाप्पा आपल्याकडे मिळतात. तुम्हाला बाप्पांचा काल मी व्हिडिओ केलेला आहे बघा, कालचा व्हिडिओ चेक करा, सगळ्या गणपती बाप्पांच्या मूर्ती तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. आणि तो व्हिडिओ बघून तुम्ही बुकिंग करा आणि व्हिडिओमध्ये ज्या असतात सेम तशाच तुम्हाला मूर्त्या मिळणार. तर खूप सुंदर अशा बाप्पांच्या मूर्त्या आहेत. तर हे मोदक घेतलेली बाप्पांची मूर्ती आहे बरं का. ज्यांना ज्यांना ज्या ज्या मूर्त्या हव्या आहेत तुम्ही त्या त्या मूर्त्या अगदी ऑर्डर करू शकता. सुंदर आणि छान क्वालिटीच्या. ओंकार ते नैवेद्य पात्र आण रे. हां, अजून कोणाला काही प्रश्न असतील ताई? महाकाली.
त्याचबरोबर बघा, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नैवेद्य पात्र बघितलं होतं. आपण माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवला, खोबरं, गुळ फुटाणे, अगदी तुम्ही तांदळाची खीर किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये रताळे वगैरे, म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय असणारा नैवेद्य तुम्ही ह्या पात्रामध्ये दावू शकता. खूप सुंदर आणि हे छान क्वालिटीचं पात्र आहे. ह्याला नैवेद्य पात्र असं म्हणतात. तर हे नैवेद्य पात्र आहे. तर हे नैवेद्य पात्र असं म्हणतात. ज्या ज्या ताईंना नैवेद्य पात्र हवं आहे त्यांनी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही हे नैवेद्य पात्र ऑर्डर. महाकालीची मूर्ती आहे का ताई? सध्या महाकालीची मूर्ती नाहीये, पण तुम्हाला हवी असल्यास आम्ही उपलब्ध करून देऊ, पण पितळेमध्ये तुम्हाला मिळेल. तुम्हाला अगोदर पेमेंट ॲडव्हान्स करावा लागेल, कारण महाकालीची मूर्ती आपल्याला उपलब्ध नाहीये, पण आम्ही तुम्हाला देऊ. तर हे नैवेद्य पात्र आहे, तुम्ही हे सुद्धा ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं हे नैवेद्य पात्र आहे. ठेव, तसंच ठेव. त्याचबरोबर बघा, आपल्याकडे घंटी, घंटी बघ खाली आहे नंदी. आता घंटीनाद केल्याने आपल्या घरामधली निगेटिव्हिटी, आता घरामध्ये तुमच्या ताई तू सिंदूर पूर्ण भांगेत का भरत नाही? ताई कधी कधी विसरतो, कधी कधी नाही भरत, कधी कधी भरते. श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याचशाच ताई ज्या आहेत त्यांना आपल्या घरामधली निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी घंटी हवी असते. तर ही घंटी आहे बरं का, निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी नंदीची घंटी आहे. बऱ्याच जणांना नंदी घंटी हवी असते, कारण ह्याचा घंटीनाद खूप मोठा होतो आणि ह्या घंटीनादामुळं आपल्या घरामधली जी निगेटिव्हिटी असते, वाईट शक्ती असते.
agarbatti अक्षर
ताई स्वामींनी सेवेसाठी तुम्हाला निवडलं, तुम्ही खूप भाग्यवान आहात. खूप खूप धन्यवाद ताई. तर ही जी घंटी आहे, तर ही घंटी जी तुम्ही बघताय ही नंदीची घंटी आहे. ह्याला नंदी घंटी म्हणतात, कारण आपल्या घरामध्ये बघा सकाळ संध्याकाळ दोन टाइम अगदी देवघरापासून किचन किंवा आपल्या बाहेरपर्यंत हा घंटीनाद करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये कोणती तरी एखादी निगेटिव्हिटी किंवा एखादी वाईट शक्ती किंवा खूप काही गोष्टी आपल्या घरामध्ये होत असतात आणि त्याचा त्रास होतो. तर घंटीनाद केल्याने अलक्ष्मी सुद्धा आपल्या घरामधली बाहेर जाते आणि लक्ष्मी नांदते. तर ही जी निगेटिव्हिटी आहे ती दूर करण्यासाठी आपल्याला घंटी, आणि ती घंटी नंदीचीच असावी. नंदी किंवा इतर पण घंट्या मिळतात, तर ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा.
याचा घंटीनाद पण खूप मोठ्या प्रमाणात होतो बरं का, त्यामुळे तुम्ही ही घंटी सुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची नंदी घंटी आहे. तुम्हाला ज्यांना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर आपल्याकडे भरपूर पूजा साहित्य मिळतं, जसं की एक तास दहा मिनिटं चालणारा तुपाचा दिवा किंवा आपल्याकडे सगळ्या नॅचरल अगरबत्त्या मिळतात, जसं की गुलाब आहे, चंदन आहे, केसर हिना आहे, केवडा आहे, त्याचबरोबर भीमसेन म्हणजे शुद्ध कापूर आणि तुळशीपासून बनवलेली भीमसेन agarbatti आपल्याकडे मिळते. ज्या आपण कसं घरामध्ये निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी आपण अनेक गोष्टी करतो, तर कापूर हा असा एक उपाय आहे की आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता किंवा आपल्या घरामधलं वातावरण आहे ते शुद्ध आणि सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न करतं. त्यामुळे आपण रोज नित्य भीमसेन कापूर थोडा का होईना आपण प्रज्वलित करतो. त्याचबरोबर तुम्ही भीमसेन agarbatti जो की कापूर आणि तुळशीपासून बनलेली agarbatti आपल्याकडे मिळते, तुम्ही ती सुद्धा तुमच्या देवपूजेमध्ये ठेवू शकता. ओंकार, भीमसेन agarbatti आणि तुम्ही केसर हिना, केसर हिना प्राइस काय आहे? केसर हिना अगरबत्तीची प्राइस एकशे पंधरा रुपये आहे. भीमसेन अगरबत्तीची प्राइस एकशे पासष्ट रुपये आहे. त्याचबरोबर आपल्याकडे शुद्ध कापूर सुद्धा मिळतो. तर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आता ज्या रोहित दादा आहेत त्यांनी कमेंट केली, तर स्वामींच्या मूर्त्या तुम्हाला आमचे व्हिडिओ सगळे बघा, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भरपूरशा मूर्त्या बघायला मिळतील. तर लाईव्हमध्ये आज आशीर्वाद देणारी मूर्ती मी दाखवते, कारण ह्या ताई भरपूर ताईंचं बुकिंग आहे, त्यामुळे हे आशीर्वाद मुद्रेमध्ये मूर्ती आहे. तीन इंच आहे आणि ही मोठी आहे ती पाच इंच आहे. ज्यांना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. ताई आमचे शॉप आहे ते पुण्यातून आहे, पण व्हिजिट नाहीये. सर्वांना होम डिलिव्हरी ऑनलाईन घरपोच मिळेल. सर्वांना होम डिलिव्हरी ऑनलाईन घरपोच मिळेल. काकू भीमसेन agarbatti, agarbatti एक दोन चार घेऊन या ना. भीमसेन, केसर हिना, चंदन. मी पेमेंट केलेलं आहे. पेमेंट केलाय ताई, तुम्हाला कुरिअर मिळेल. ऑनलाईन सर्व्हिस आहे, त्यामुळे कुणी ॲड्रेस विचारू नका, कारण ऑनलाईनच तुम्हाला प्रत्येक गोष्ट परचेस करावी लागते. कारण जे आमचं आहे ते आम्ही घरातून करतो सगळ्या गोष्टी, त्यामुळे व्हिजिट कोणालाही नाही आहे. आणि यूट्यूबवरती नंबर असल्यामुळं आपलं सोशल मीडियावरती सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे व्हिजिट कोणालाही नाही आहे. तुम्हाला अगदी घर बसल्या घरपोच पूजा साहित्य मिळणार आहे.
तुझं नाव येत नाही.
ही एक पानाडी म्हणून agarbatti आहे बरं का, ही सुद्धा एका वनस्पतीपासून बनलेली agarbatti आहे. तर ऐंशी रुपयाला तुम्हाला ही पानाडी agarbatti मिळते. खूप सुंदर आणि छान क्वालिटी, कोणताही केमिकल नाहीये, कोणत्याही ॲनिमल्सवरती टेस्टिंग नाहीये आणि कोणत्याही ह्याच्यामध्ये रंग ॲड नाहीये. सगळ्या अगरबत्त्या नॅचरल आहेत. अगदी तुम्ही ह्याची विभूती सुद्धा घेऊ शकता. मला तुमचे सर्व पूजा आवडले.
खूप खूप धन्यवाद ताई. ह्याला पानाडी अगरबत्ती असं म्हणतात, ऐंशी रुपयाला आहे. तुम्ही तुमची जप वगैरे करताना हिची विभूती तीर्थ म्हणून सुद्धा पाण्यामध्ये घेऊ शकता, कोणताही तुम्हाला त्रास पोटाला होणार नाही. तर ही पानाडी अगरबत्ती आहे, ऐंशी रुपयाची आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही लाईव्ह बुकिंग करा, लाईव्हमध्ये बुकिंग चालू आहे. ज्या ज्या ताईंना हवं त्यांनी booking number eight zero eight zero nine three two four double eight असा बुकिंग नंबर आहे. तुम्ही तो बुकिंग नंबर घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करू शकता.
हलदा
शिपिंग चार्ज किती मुंबईसाठी?
वन फिफ्टी फाय
ताई तुमचं कुरिअर किती आहे त्याच्यावर डिपेंड शिपिंग चार्ज करतो. तुम्ही काय काय वस्तू परचेस करता.
ऑमलेट शंभर
तर बघा ही केशर हिना अगरबत्ती आहे एकशे पंधरा रुपये. सुगंध खूप छान आहे. ज्यांनी ज्यांनी घेतली त्यांची री ऑर्डर आहे. केशर हिना, केशर हिना अगरबत्ती आहे एकशे पंधरा रुपयाला. खूप सुंदर ह्याचा वास आहे बरं का, सुगंध तुम्ही नक्की ट्राय करा.
agarbatti agarbatti दोन धूप
श्री स्वामी समर्थ ताई, जय कमला करता जय.
धूप सी शंभर
आणि जी अगरबत्ती तुम्ही बघताय ही रुद्राक्ष अगरबत्ती आहे, बरोबर दीड तास चालते. फक्त एकच स्टिक लावायची आहे बरं का ह्याच्यातली. बरोबर दीड तास चालणारी ही अगरबत्ती म्हणजे रुद्राक्ष. बरोबर दीड तास चालते बरं का. ह्याचा फ्रेग्रन्स, ह्याचा सुगंध सुद्धा खूप छान आहे. दीड तास चालणारी रुद्राक्ष अगरबत्ती आहे. प्राइस फक्त एकशे तीस रुपये. बरोबर दीड तास चालते, सुगंध सुद्धा छान आहे. तुम्ही एकदा ट्राय करा, रुद्राक्ष दीड तास चालणारी.
कीर्तन
त्याचबरोबर बघा कादंबरी, ही एक कादंबरी अगरबत्ती आहे.
ती आहे
तर ही अगरबत्ती पासष्ट रुपयाला मिळते कादंबरी, म्हणजे कोणतंही केमिकल नाही, सगळ्या अगरबत्ती आपल्याकडे नॅचरल आहेत. ताई तुमची खूपच
एकशे वीस.
नॅचरल अगरबत्ती आहे. तर ही अगरबत्ती जी आहे ती खूप सुंदर आहे कादंबरी. ह्याची प्राइस आहे फक्त पासष्ट रुपये कादंबरी.
पाच होता दिले आपण लिस्ट तुला ऑलरेडी. त्यांना दोन पाहिजे, दोन.
दोन हा.
त्याला एक दोन पाहिजे आणि हा कोणता नसेल जमणार.
त्यासोबत बघा भीमसेन, आता जी तुम्हाला मी दाखवली कापूर आणि तुळशीपासून बनलेली घरामधली निगेटिव्हिटी दूर करणारी अगरबत्ती आहे.
हा, ठीक आहे ना. आपण आपल्या नंतर लिस्टमध्ये काढून टाकू. नको पाठवू, डबल काम होतंय. नको पाठवू. आपल्या ते आपण डिझाईन बनवतो.
किती ग्रॅम आहे रुद्राक्ष?
नको पाठवू.
शंभर ग्रॅम आहे ताई रुद्राक्ष अगरबत्ती, शं-, शंभर ग्रॅम एकशे तीस रुपये.
तुला समजलं का मी म्हणतो?
आणि जी आहे ती भीमसेन अगरबत्ती आहे, ही सुद्धा शंभर ग्रॅम आहे एकशे साठ रुपयेला.
आपण लिस्ट दिली, बरोबर?
भीमसेन अगरबत्ती शंभर ग्रॅम एकशे साठ रुपये. तर ह्याच्यामध्ये शुद्ध कापूर आणि तुळशीपासून बनलेली ही अगरबत्ती आहे.
बनवू ना डबल काम
तुम्हाला हवी तर तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता. त्यासोबत बघा सिद्धिशिला, अल्ट्रा प्रीमियम सिद्धिशिला अगरबत्ती आहे. भीमसेन किती कॉस्ट आहे? एकशे साठ रुपयाला भीमसेन आहे. त्यासोबत बघा सिद्धिशिला अगरबत्ती आहे, खूप सुंदर आहे, एकशे पासष्ट रुपयाला सिद्धिशिला. ताई तुमची वेबसाईट डिझाईन खूप अप्रतिम आहे. खूप खूप धन्यवाद ताई. swamimurtiart डॉट कॉम वरती सुद्धा अगरबत्ती आहेत. आणि ज्यांना ज्यांना शिपिंग माही जाणून घ्यायचे त्यांनी आपल्या वेबसाईटवरती ऑर्डर करा. वेबसाईटवरती ऑर्डर करणं एकदम सोपं आहे.
काकू तुमचे पूजा साहित्य खूप छान आहे. खूप खूप धन्यवाद मयुरा. तर बघा खूप सुंदर अशी सिद्धिशिला आहे. त्याचबरोबर दीड तास चालणारी रुद्राक्ष, कादंबरी agarbatti, तर रुद्राक्ष agarbatti, ज्या अगरबत्त्या हव्या अगदी तुम्ही चार पाच अगरबत्त्या सुद्धा ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर केसर हिना agarbatti सगळ्यांची फेवरेट आणि आवडती, आणि पानाडे agarbatti. तर ह्या सगळ्या अगरबत्त्या ज्या आहेत त्या आपल्या वेबसाईटवरती आहेत. swamimurtiart डॉट कॉम ही आपली वेबसाईट आहे, त्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही ह्या अगरबत्त्या बुकिंग करू शकता. भरपूरसं साहित्य, भरपूरशा गोष्टी वेबसाईटवरती आपल्या आहेत, तुम्ही बघू शकता आणि त्याच्या वेबसाईटच्या थ्रू तुम्ही बुकिंग करू शकता. त्याचबरोबर न चुकता तुमचा व्यवसाय नवीन आहे, उद्योग आहे. ताई ताई मी नाही दादा आहे, माझं नाव रुपेश गायकवाड आहे. ओके, श्री स्वामी समर्थ दादा. त्याचबरोबर बघा हे नजरबट्टू, ज्या ज्या ताईंचा व्यवसाय उद्योग नवीन आहे आणि तो चालत नाही किंवा खूप प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी हा नजरबट्टू घ्या. त्यासोबत व्यवसाय उद्योग चांगला चालण्यासाठी आणि भरपूर ताईंचे अनुभव आहेत, कम्युनिटी तुम्ही चेक करा. जो की मनी मॅग्नेट पॅरेट स्टोन आहे तो आपला व्यवसाय कधीही बंद पडू देत नाही. प्रत्येक व्यवसायामध्ये यश घेऊन येतो, तुम्हाला सक्सेस करण्याचं काम हा मनी मॅग्नेट पॅरेट आणि झुबो कॉईन करतो. तुम्ही तो सुद्धा नक्की ऑर्डर करा. त्याचे व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही एकदा चॅनलला व्हिजिट करा, सगळे व्हिडिओ बघा. swamimay life Sheetal ज्या तुम्ही चॅनलवरती आज लाईव्ह जॉईन केलाय त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. सगळे व्हिडिओ तुम्हाला आपल्या लाईव्हच्या नंतर बघायला मिळतील. प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही सेवा आहे आणि प्रत्येक सेवेचा अनुभव येतो. कारण कसं असतं, सेवेमध्ये सातत्याने आपल्या स्वतःमध्ये सकारात्मकता असावी लागते, पॉझिटिव्हिटी असावी लागते, तरच प्रत्येक गोष्ट आयुष्यामधली ही पॉझिटिव्ह घडते. त्यामुळे हा नजरबट्टू तुम्ही ऑर्डर करा, भरपूर ताईंचं बुकिंग आहे. हाय ताई, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला कळलं की आपल्याकडे काय काय मिळतं. तर आजचा लाईव्ह तुमच्यासाठी खास होता, कारण तुमच्याशी बोलणं होत नाहीये. तरी मोदकवाली गणपती बाप्पांची मूर्ती, आशीर्वाद मुद्रेमध्ये स्वामी माऊलींची मूर्ती, त्यासोबत लक्ष्मी मातेची मूर्ती, तर अशा या मूर्त्यांचं बुकिंग चालू आहे आणि प्रत्येक मूर्ती तुमची पूजा करून तुम्हाला मिळते. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, ज्या ज्या ताईंच्या मूर्त्या होत्या त्यांची विधिवत पूजा झालेली आहे कालच्या व्हिडिओमध्ये. कालचा व्हिडिओ नक्की चेक करा. लक्ष्मीची मूर्ती, स्वामींची मूर्ती, गणपती बाप्पांची मूर्ती, त्यासोबत धूपदानी कमळाची, म्हणजे सगळ्या ज्या वस्तू आहेत, एक तुमच्या मनामध्ये एक माझ्याबद्दल प्रेम, आपुलकी आणि तुम्हाला वाटतं की ताई तुमच्या हातून पूजा करून सगळं सामान आलं की आम्हाला बरकत येते आणि आम्हाला छान अनुभव येतो. लक्ष्मी मूर्ती प्राइस किती आहे? किती प्राइस आहे लक्ष्मीची?
One seven nine zero
केसर, हळद,
One seven
nine zero
one seven nine zero,
चंदन powder, agarbatti agarbatti roll,
सतराशे नव्वद रुपयाला तुम्हाला ही मूर्ती मिळते. लक्ष्मी मातेची भरीव आहे.
ते गुलाबजल आहे, गुलाबजल गुलाबजल.
like त्यांचा आला पण मी ते करावं.
गंगाजल पंधरा ते आणि गुलाबजल आहे का? काय
हम्म.
नाही. एकशे वीस वाला कुठला आहे?
नाही, हे नव्हे, दुसरं मगाशी नाही का?
आपल्या सर्वात जास्त सेंट agarbatti आहे का?
कुठला आहे?
आपल्याकडल्या ज्या अगरबत्त्या दादा त्या सेंटेड नाही आहेत. आपल्याकडल्या अगरबत्त्या आहेत त्या नॅचरल आहेत आणि त्याचा फ्रेग्रन्ससुद्धा नॅचरल आहे, वाससुद्धा नॅचरल आहे, सुगंध आहे, मसाला त्याच्यामध्ये आहे, पण कोणतंही केमिकल किंवा कोणत्याही सेंटेड अगरबत्त्या आपल्याकडे मिळत नाहीत.
फुलच आहे ना, फुल एक्स्ट्रा.
आपल्याकडल्या अगरबत्त्या सगळ्या नॅचरल आहेत, कारण कोणताही त्रास म्हणजे डोकं दुखणं किंवा शिंका येणं असा त्रास आपल्या अगरबत्त्यांनी होत नाही, कारण आपल्याकडल्या अगरबत्त्या ह्या नॅचरल आहेत.
केसर, हळद, आवळा, चंदन, agarbatti गुलाब, सर्व धूपकोन.
ताई
हा, धूपकोन चंदन, धूपकोन गुलाब.
ताई अन्नपूर्णा पाटी, हो ताई, अन्नपूर्णा पाटी स्टँड तुम्हाला अडीचशे रुपयामध्ये स्टँड सोबत येणार. स्वामींची मूर्ती कितीला आहे? कितीला आहे स्वामींची मूर्ती?
Double one five zero, double one five zero.
हां, अकराशे पन्नास रुपये तुम्हाला स्वामींची मूर्ती मिळते. काकू अन्नपूर्णा स्टँड आणा ना, अन्नपूर्णा पाटी आणि सरस्वती पाटी. ताई अडीचशे रुपयामध्ये पूर्ण तुम्हाला अन्नपूर्णा पाटी मिळते.
दोनशे साठ.
शुभम
तुम्ही आधी बुकिंग केलंय, पण आता नवीन रेट जो आहे अन्नपूर्णा पाटीचा.
मित्र आला असेल कोण नाही. हो.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना पटापटा जॉईन व्हा. तुम्हाला आज लाईव्ह बऱ्याचशाच गोष्टी बघायला मिळतील आणि तुम्ही वेबसाईटला एक नक्की व्हिजिट द्या. swamimurti dot com, swamimurtiart dot com ही आपली वेबसाईट आहे. गणपती बाप्पांची मूर्ती कितीला आहे? सातशे पन्नास रुपये. इथंच थांब, या अगरबत्त्या घेऊन जा, अगरबत्त्या घेऊन जा. हे बघा, अन्न हेच पूर्ण ब्रह्म, अन्न हेच पूर्ण ब्रह्म ही जी पाटी आहे ती तुम्हाला मिळते.
हम्म. हम्म.
अन्न हेच पूर्ण ब्रह्म स्टँड सोबत मिळते. ज्या ज्या ताईंना अन्न हेच पूर्ण ब्रह्म पाटी हवी असेल त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. अगदी तुम्ही कोणाला तरी बर्थडे गिफ्ट किंवा रिटर्न गिफ्ट सुद्धा हे पाटी देऊ शकता. ह्याचा यूज खूप चांगल्या प्रकारे होतो, कारण किचनमध्ये वगैरे ठेवली जाते. त्यासोबत बघा, आपल्या मुलांच्या अभ्यासाच्या रूममध्ये, स्टडी रूममध्ये तुम्ही ही सरस्वती पाटी ठेवू शकता किंवा तुम्ही ह्याची देवपूजा सुद्धा, देवपूजेमध्ये सुद्धा तुम्ही सरस्वती पाटी ठेवू शकता. त्याला सरस्वती पाटी म्हणतात. तर ह्याला मॅग्नेट आहे, सरस्वती मॅग्नेट पाटी आहे, तुम्ही कुठेही चिटकू शकता. त्यासोबत आपली शिवमुद्रा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे मॅग्नेटमध्ये, तर तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता आपल्याकडून. तर असं आपल्याकडे पूजा साहित्य भरपूरशा गोष्टी घरामध्ये डेकोरेशन करण्यासाठी सुद्धा मिळतात. तर असंही आपलं पूजा साहित्य swamimurtiart आहे. ज्या ज्या ताई नवीन आहेत आपल्या चॅनलवरती तरी न चुकता लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर म्हणजे सणवार, आता ज- आता सणवार चालू होत आहेत, तर सणावारानुसार आपल्याकडे पूजा साहित्याचं किट मिळतं. ते माहिती असण्यासाठी सरस्वती पाटीची किंमत किती आहे? सरस्वती पाटीची किंमत किती आहे?
एकशे साठ.
एकशे साठ रुपये. सरस्वती पाटी एकशे साठ रुपये. सरस्वतीची जी पाटी आहे त्याची किंमत आहे एकशे साठ रुपये.
माझं काय?
शुभम,
हा.
ज्यांना हव्या त्यांनी व्हॉट्सअपला लगेच मेसेज करा. लाईव्हमध्ये सुद्धा तुम्ही बुकिंग करू शकता, कारण तुमच्या मेसेजला रिप्लाय करण्याचं काम चालू आहे. त्यामुळे ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी मेसेज करा. हे घेऊन जा. हं. हं, घेऊन जा. जा ना घेऊन. ते ओंकार ठेवलं, ओंकाराकडे दे. एक एक घेऊन जा, पाडशील सगळं.
लिंक तुम्हाला.
लाईव्ह बुकिंग चालू आहे बरं का सगळ्यांचं, त्यामुळे लवकरात लवकर बुक करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि कालचा व्हिडिओ नक्की चेक करा. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूरसं पूजा साहित्य बघायला मिळेल. सगळे स्वामीमय लाईफ शीतल या चॅनलचे व्हिडिओ बघा. त्याचबरोबर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.